नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण अप्पा सातपुते यांच्या मेंढी पालन शेडवरती आहोत. त्यांच्याकडे 10 मेंढ्या आहेत. ते बंदिस्त निमबंदिस्त मेंढीपालन केलेलं आहे. काही वेळासाठी सोडतात व बराच वेळ त्या अशा बांधून असतात. तर त्याबद्दल अधिक माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
आप्पा ज्ञानू सातपुते.
ठीक आहे. मेंढीपालन हा व्यवसाय आपण कधीपासून करताय?
मी जवळजवळ 10-12 वर्षापासून करतोय.
बर, किती आहेत टोटल मेंढ्या?
मी आता एका मेंढीपासून व्यवसाय चालू केला आहे पहिल्यांदा.
बर.
बाजारातनं एकच मेंढी आणली होती. एका मेंढीपासून 10 मेंढ्या तयार केल्या ती.
बर.
त्या 10 मेंढीची 10 कुकरी येते आता सध्या. एक बकरा आहे. एका मेंढीला 2 कुकरी होती ती सध्या. आणि 10,000च्या कमी बकरी विकत.
वर्षातून किंवा 14 महिन्यातून
वर्षातनं दोनदा आपल्याला उत्पन्न भेटतं.
एका वेळेस किती मिळतात पिल्ले?
एका वेळेस 10-12 होते ती.
म्हणजे एकाला एकच होती का दोन बी होते?
कायला 2 होते ती, कायला 1 होतं.
टोटल 10-12 होती वर्ष.
ठराविक 10-12 होते ती.
ठीक आहे. आता शेळी पालन आणि मेंढी पालन यात कुठलं योग्य वाटतं तुम्हाला?
मेंढी पालन योग्य वाटतं.
काय ते कसं?
ते म्हणजे शेरडावानी शेरडाचं जरा खाण्याचं बरोबर नसतं नियोजन.
बर.
चराय सोडली तरी व्यवस्थित खात नसते ती. मेंढरं कुठेतरी 1 तास सोडली तरी गच फुगते ती, खाते ती खाली मान घालून.
बर.
त्यामुळं मेंढीपालन एकदम उत्तम.
बरं, यांना तुम्ही चराय किती वेळ सोडता आणि बांधून किती वेळ असतं?
चरायला फक्त सकाळ 10 वाजल्या की सोडायची आणि 12 वाजता कोंडायची, आणि संध्याकाळी 5 वाजता सोडायची आणि 6 वाजता कोंडायची.
हे कोण पाहतं मेंढीचं नियोजन?
मीच पाहतो. जर्श्याचं सकाळचं बघतो आणि 10 वाजले की मेंढराचं बघतो.
आता हे बांधून असल्यानंतर त्यांना चारा वगैरे काय द्या?
आता ह्यांना मोरगास टाकलाय, ह्यांना आता सोडायचं, पाण्यावर जाते ती.
आता आजूबाजूला पाहिलं तर कुठं चारा नाही आहे, मग ते काय बाजूला सोडल्या बाहेर काय खातात नेमकं?
नाही का आपले रान असते ती मोकळीवर, किंवा आजूबाजूची शेजाऱ्यांची पण भेटते ती ना, काय मोकळी झालेली.
जर मेंढ्या असं कायमच बंदिस्त ठेवल्या तरी चालतं का?
चालतं, पण मेंढरांची हालचाल व्हायला लागते. व्यायाम झाल्याशिवाय मेंढरं चांगली राहत नाही ती. 1 तास कमीत कमी सोडावं लागते. सध्या मी हे प्रोजेक्ट यशस्वी केला आहे आज.
बरं, यातून साधारणतः तुमचं उत्पन्न या 10 मेंढ्यापासून वर्षाला किती मिळतं आपल्याला?
मला वर्षाला कमीत कमी 2 लाख भेटतात.
10 मेंढ्यातून?
होय.
ते कसं?
10,000च्या कमी एक बकरं जात नाही.
बर.
10 बकरी म्हणले तरी 1 लाख होत्यात. सरासरी 2 वर्षाची 2 लाखाची उत्पन्न भेटते.
थोडा थोडा वेळ देऊन.
हां.
त्यांना खुराक वगैरे काय मेंढ्यांना देता?
खुराक भरपूर असतं यांना. सकाळ गुळी पेंड, मका एवढं असतं सकाळ, आणि खपरी पेंड.
सगळ्यांनाच खपरी असते.
आता आपल्याकडे काही शेळ्या आहेत, काही मेंढ्या आहेत.
शेळ्या बी आहेत त्या, त्यांची पिल्लं आहे ती.
मग त्यापेक्षा तुम्हाला Mendipalan बरं वाटतं.
Mendipalan आवडतं, कारण उत्पन्न चांगलं भेटतं शरडापेक्षा.
ठीक आहे.
शरडात एवढं भेटत.
किती महिन्यात झाल्या तुम्ही बकरा विकता?
ही 4 महिन्याच्या आतच बकरी एक तेव्हा काही शिंगटा बकरा आहे. ही 10च्या कमी जात नाही अजून एक 15 दिवसांनी कसाही विकला तर.
आता जे मोठं लोक मोठ्या प्रमाणात करतात, म्हणजे 50 वगैरे मेंढ्या घेऊन बाहेर हिंडतात, ते त्यांचं कसं नियोजन चालतं?
त्यांना सगळंच सोडून जायला लागतं. आपल्याला सगळं घरचं बघून करता येतं, घर परपंच बघत सगळं.
म्हणजे याचंही उत्पन्न मिळतंय आणि आपल्या शेतातलं होतं.
ह्याचं पण मिळतंय, जर्श्याचं मिळतंय, शेतीचं मिळतंय, ट्रॅक्टरचं मिळतंय, मोरगाचं मिळतंय. चौकणी येणं आहे बऱ्यापैकी.
ठीक आहे. मग आता या मेंढी पालनात तुम्ही समाधानी आहात ना?
हो, समाधान आहे, कारण त्याने आपल्याला भरपूर कमवून दिले.
काय सांगाल, मेंढी पालनाची प्रत्येक शेतकऱ्याने सुरुवात कशी केली पाहिजे?
एक 4-5 घ्यायची चालूला, त्याच्यापासून एक 10च करायची, 10 ते 12, लय झालं 15, लय झालं 20. पण नियोजन बुसकाट घ्यायचं हरभऱ्याचं.
साधारणतः मेंढ्यांचा आवडीचा पदार्थ कुठला आहे? त्यांना कोणता चारा आवडतो?
मेंढ्यांना मोरगाच चांगला खाते ती, तुरीच बुसकाट खाते ती, हरभऱ्याच कांड.
हो.
आणि जास्त करून वरखत जास्त लागतं यांना.
हं.
पेंड, गुळी पेंड, मका, खपरी पेंड.
बरं.
दुसरं तुम्ही लय रानात चारून बी नसते काय भेटत.
हं, हं, हं. आता यातलं ते मेंढा म्हणजे ह्याला ठेवला, कितीला आणला हा?
ही मेंढा आटपडीतनं आणलाय बाजारातनं, ती आणलाय 14,000ला, आज 20ला मागते ती.
बर.
थोड्या काळातच आणलाय ती.
कोणत्या जातीच्या ह्या सर्व मेंढ्या आहेत त्या?
ही साधी आहे ती,
कोणती म्हणायची आपली जात, म्हणजे देशी आपली आटपाडी भागातली?
देसी देसी. हा, आटपाडी भागातली साधी. ही चिपची नाही किंवा लय माडग्याची आजारी पडते ती, त्यामुळं माडग्याचा उपयोग नाही.
बर बर. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला 10 मेंढ्यापासून एक 2 लाखापर्यंत उत्पन्न मिळते. ठीक, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.